रिपब्लिकन आवाज न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघितलं जातं, सकाळपासून प्रसार माध्यमावरती एक बातमी फिरत होती की MIM पक्षाचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र प्रवक्ता धम्मराज साळवे यांनी राजीनामा दिला आहे. MIM पक्षाला मोठं खिंडार पडलं, अशा प्रकारच्या आपण विविध बातम्या प्रसार माध्यमामध्ये बघितल्या. त्यानंतर आपण धम्मराज साळवे यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की MIM पक्षाचा त्यांनी खरंच राजीनामा दिला की याच्यामध्ये मोठा संभ्रम निर्माण झालेला असून आपण धम्मराज साळवे यांच्याकडनं जाणून घेऊया की काय त्यांनी खरंच राजीनामा दिलाय का. तर MIM पक्षाचा आपण आज राजीनामा देण्यात आलेला आहे, खरंच आपण राजीनामा दिला आहे का आणि ते पक्षश्रेष्ठीने स्वीकारला आहे का?
मी MIM पक्षाचा आज राजीनामा माजी खासदार इम्तियाजी जलील, प्रदेशाध्यक्ष आणि पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अखिल मुजावर यांच्याकडे सुपूर्द केलेला आहे. त्यांनी जरी राजीनामा स्वीकारला नसला तरी मी राजीनाम्यावर अटळ आहे आणि पुढील काही दिवसांमध्ये मी माझा दुसरा राजकीय निर्णय लवकरच जाहीर करणार आहे.
सर, आपण MIM मध्ये विविध पदावरती काम करण्यात आलेले, तर पश्चिम महाराष्ट्र प्रवक्ता म्हणून इथपर्यंत आपण मजल मारलेली, एकंदरीत आपण पक्ष सोडत असताना नेमकी काय कारण असू शकतं?
पक्ष कोणत्याही राजकीय पक्षाची काही ध्येय धोरणं असायला हवीत. MIM पक्षाकडे योग्य ती दिशा दिसत नाही. MIM पक्षाकडे तत्व आणि ध्येय निश्चितता दिसत नाही. MIM पक्ष हा फक्त निवडणुकांपुरताच मर्यादित आहे का, असा प्रश्न आज सामान्यामध्ये निर्माण झालेला आहे. MIM पक्ष जर निवडणुका लढणार नसेल, योग्य ती भूमिका घेणार नसेल, शहराच्या विकासात्मक भूमिकांसाठी लढणार नसेल, समाजाच्या प्रश्नांवर जर पुढाकार घेणार नसेल आणि आम्हाला फक्त जबाबदाऱ्या देऊन फक्त मोकळा पक्ष होणार असेल तर असं चालणार नाही. जबाबदारी दिल्यानंतर जबाबदारी देतानाच पक्षाचे सहकार्यसुद्धा लाभलं पाहिजे, पण पक्षाकडनं कुठल्याही प्रकारचं सहकार्य लाभत नाही. वरिष्ठ नेत्यांकडनं कुठल्याही प्रकारचं मार्गदर्शन मिळत नाही. महाराष्ट्राचे नेते असतील किंवा राष्ट्राचे नेते असतील त्यांच्या सभा मिळत नाही. यामुळे पक्षाच्याच वाताहत होते आणि ही वाताहत होण्यापेक्षा पक्ष सोडलेला केव्हाही बरा.
तर आता आपण बघितलं असेल, आपल्यासोबत आपण राजीनामा दिल्यानंतर जे आपले समर्थक होते, आपले समर्थक देखील राजीनामा देणार आहेत आणि आपण दुसरी राजकीय भूमिका घेणार आहेत, त्याच्यामध्ये आपण आपल्या सर्व समर्थकासह दुसऱ्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहात.
हो, लवकरच मी राजकीय निर्णय घेतोय. माझ्याबरोबर फक्त पिंपरी चिंचवडच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामधून MIM पक्षाचे आणि इतर पक्षाचे सुद्धा पदाधिकारी माझ्या संपर्कात आहेत आणि ते सुद्धा लवकरच माझ्या निर्णयाबरोबर ते सुद्धा त्यांचा निर्णय जाहीर करणार आहेत.
तर इथं जे आपण पक्षासाठी व गोरगरीब जनतेसाठी काम करत होतात, इतर पक्षामध्ये गेल्यानंतर आपली जनसामान्याबाबत काम करण्याची जी इच्छाशक्ती होती ती तशीच राहील का?
इतर पक्षामध्ये म्हणजे ज्या कोणत्याही पक्षामध्ये आज मी तसं जाहीरच केलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटामध्ये मी प्रवेश करणार असून पक्षाच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये गरीब गरजू जनतेसाठी, अडचणीत असलेल्या जनतेसाठी मी काम करणार आहे आणि समाजहितासाठी नेहमीच लढा ज्या पद्धतीने आधी देत होतो त्याहीपेक्षा अधिक प्रकारने पक्षाच्या माध्यमातून देणार आहे.
आपण बघितलं असेल की त्यांनी MIM पक्षाचा राजीनामा देण्याची मुख्य कारणं काय होती आणि दुसऱ्या पक्षामध्ये जरी गेले तर जी जनसामान्याची त्यांची नाळ जोडलेली होती ती तशीच नाळ जोडून ठेवण्यासाठी ते तत्पर असणार असं देखील त्यांनी सांगितलं आहे.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.